नमस्कार. कोकण म्हटलं की निसर्ग सौंदर्य, त्यात करून सिंधुदुर्ग म्हटलं की पर्यटन जिल्हा आणि या जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक कांदळगाव, या कांदळगावामधील सुशिक्षित शेतकरी श्री विनोद विश्वनाथ कदम यांनी आपल्या रोजच्या आहारामध्ये जी जीवनावश्यक भाज्या आवश्यक असतात त्याची सुंदर पद्धतीने व कमी खर्चात शेड नेट व जाळी लावून लागवड केलेली आहे. यामध्ये त्यांनी पडवळ, कारली, दोडकं अशी अनेक भाज्या यामध्ये लागवड केलेली आहे. अतिशय सुंदर पद्धतीने ही लागवड त्यांनी केलेली आहे. थोडक्यात आपण त्याला परसबाग म्हटलं तर वावगं ठरणार नाही. बघा, ही परसबाग हिरवीगार अशी परसबाग या विनोदने अतिशय मेहनतीने ही केलेली आहे. पाहू शकता आपण हे या हे दोडकं या ठिकाणी आपण पाहतो आहे. आणि या भाजीपाल्याच्या मंडपाखाली आपण जर राहिलात तरीसुद्धा अतिशय शांत असं वाटतं. आणि या परसबागेला लागूनच श्री विनोद कदम यांनी आपल्या गावातील व परिसरातील सर्वांसाठी दसरा उत्सवासाठी जी झेंडूची फुलं आवश्यक असतात ती झेंडू फुले आपण परजिल्ह्यातून घेत असतो व त्यासाठी आपली बरीच धावपळ व अधिक खर्च, वेळसुद्धा जात असतो. आणि या आपल्या गावातील सु.
मात्र निराकृत.